ए अरे ऐका ना, ऐका ना, तुम्हाला काल कोण दिसला सेलेप्सी कॉलेजला? आपल्या इथे तो एक विशाल नावाचा मुलगा होता, आठवतोय का? आणि ते खिडकीच्या इथे एक मुलगी बसायची, चष्मावाली, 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 काय नाव तिचं?
ती HR वाली? हो.
नेहा. ते दोघं होते एकत्र.
मला खूप डाऊट होत होता दोघांना. मला तर माहीतच होतं. तुझा चान्स गेला बरं का आता.
हा, याचा चान्स गेला. आता नवीन शोध, नवीन शोध.
नवीन.
ए ऐक ना.
ITR filing.
हो ना, मला नाही येते भरता, मी नाही येते मला. माझं पण यावेळेला काहीच नाही झालंय. कोण करून देईल आपल्याला हे सगळं? कोण मदत करेल आपल्याला?
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.inवरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय पहिलं ते प्री बंपर वगैरे बघून हसायला येत होतं का? अहो, ते काय अशी मजा मजा चालूच असते ऑफिसमध्ये, हो की नाही? पण जेव्हा जून आणि जुलै येतो ना, तेव्हा ते तुम्ही बघितलं असेल तसे सगळ्यांचे चेहरे रडके झालेले असतात की आता हे इन्कम टॅक्स रिटर्न कसं भरायचं, काय काय माहिती. आमच्या ऑफिसमधला एकच मुलगा भयंकर खुश होता. म्हटलं तू कसं काय खुश आहेस? तो म्हणला माझं इन्कमच नाही ना एवढं, त्याच्यामुळे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणे वगैरे झंझटच नसते मला. म्हटलं अरे सुखी संसार, ओके. बट अदरवाईज इन्कम पाहिजे, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायचं लागलं तरी हरकत नाही, पण इन्कम कमवा चांगल्या पद्धतीने. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर इन्कम टॅक्स रिटर्न जर तुम्हाला फाईल करायचं असेल अक्षरशः 10 मिनिटात, तर कसं फाईल करता येईल हे आज आपण बघणार आहोत. आणि ह्याच्यासाठी आपण आपल्या लक्षात घ्यायला लागेल की इन्कम टॅक्स रिटर्नचे वेगळे वेगळे क्रमांक असतात. म्हणजे ITR 1 एक असतो, ITR 2 असतो, 3. तर आपल्याला कसं कळेल की आपलं कुठलं आहे? तर आज मी फक्त आणि फक्त ITR 1 बद्दल तुम्हाला सांगणार आहे. ITR 1 कोणी फाईल करावा की ज्यांचं इन्कम फ्रॉम सॅलरी आहे. आता मी हे सगळं इंग्रजीतच सांगणार आहे, का? कारण अहो इन्कम टॅक्सची जी वेबसाईट आहे ती पण इंग्रजीतच आहे, बरोबर? सो त्याच्यामुळे इन्कम फ्रॉम सॅलरीला इन्कम फ्रॉम सॅलरीच म्हणणार आहे. ओके, तुम्ही जिकडनं जॉब करताय तुम्हाला पगार मिळतोय तो तुमचा इन्कम फ्रॉम सॅलरी झालं. दुसरा इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, म्हणजे लेटेस्ट तुम्ही घर भाड्याने दिलं असेल आणि तुम्हाला त्याच्यावरती भाडं मिळत असेल, ते जातं तुमचं इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टीमध्ये. आणि तिसरं इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस, म्हणजे काय, तुम्हाला बँकच्या FD वरती व्याज मिळतंय, तुम्ही शेअर्समध्ये पैसे गुंतवले, तुम्हाला डिव्हिडंड मिळतंय, हे सगळं इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसमध्ये. एवढे तीनच तुमच्याकडे इन्कम सोर्सेस असेल तर इन्कम टॅक्स रिटर्न 1, ह्याला सहज रिटर्न पण म्हणतात, तर तुम्हाला हे ॲप्लिकेबल होईल. जर तुम्हाला कॅपिटल गेन असेल, जर तुम्हाला इन्कम फ्रॉम बिझनेस प्रोफेशन असेल, हे दोन शेवटचे असेल तर हे ॲप्लिकेबल नाही, हे दोन घालवून टाका. ओके, सो हे तीन असेल. आणि तुमचं इन्कम 50 लाखांपर्यंत असेल तरच तुम्हाला ITR 1 applicable होणार आहे. ओके, आता कधीही जेव्हा तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरायला बसाल तेव्हा तीन डॉक्युमेंट्स तुमच्या हाताशी पाहिजेत एकदम. कुठले तीन डॉक्युमेंट्स? नंबर 1 तुमचा पाहिजे फॉर्म 16. फॉर्म 16 तुम्हाला कुठून मिळेल? अहो तुमचा जो कोण एम्प्लॉयर असेल, तुम्ही ज्यांच्याकडे जॉब करताय त्यांना सांगायचं आम्हाला फॉर्म 16 द्या. ओके, ते तुम्हाला फॉर्म 16 देतील. जनरली एम्प्लॉयर लोक जूनमध्ये फॉर्म 16 तुम्हाला इश्यू करतात. ओके, दुसरी गोष्ट, तुमच्याकडे एका कागदावरती किंवा एक्सेल शीटमध्ये तुम्ही जे जे काही इन्कम, उत्पन्न जे जे कमवलेलं आहे त्याची सगळी तुमच्याकडे यादी हवी.
की तुम्हाला मी म्हटलं असं व्याजातनं किती उत्पन्न मिळालेलं आहे, तुम्हाला व्याज किती मिळाले, तुम्हाला म्हणजे काय रेंट भाड्याने किती, भाड्याचे किती पैसे मिळाले तुम्हाला, घरभाडं किती मिळालंय किंवा तुम्हाला व्याज किती मिळालंय, तुम्हाला डिव्हिडंड, हे सगळं तुमच्याकडे यादी व्यवस्थित पाहिजे आहे. आणि तिसरं म्हणजे AIS. AIS म्हणजे ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट, हे तुम्ही डाउनलोड करून तुमच्याकडे रेडी पाहिजे. आता तुम्ही म्हणाले कुठून डाउनलोड करायचं काय, सगळं सांगणार आहे, don't worry. Okay, पण AIS downloaded पाहिजे. ही थोडक्यात तुमची फायनान्शियल कुंडली असं समजा. ह्याच्यात तुमचं सगळं इन्कम, जिकडे तुमचं TDS झालं असेल, हे सगळं तुम्हाला AIS मध्ये आपोआप तुम्हाला सापडेल. तुम्ही शेअर्स खरेदी केले ते तुम्हाला त्याच्यात सापडतील, म्युच्युअल फंड्स खरेदी केले त्याची तुम्हाला डिटेल ह्याच्यात सापडेल. थोडक्यात गव्हर्नमेंट सगळं मस्त डिजिटाईज करतंय. तुमच्या एका पॅनच्या आधाराने तुम्ही सगळं काय काय ट्रान्झॅक्शन करताय ते सगळं तुमच्या AIS मध्ये दिसणार आहे. ओके, सो AIS सुद्धा तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता AIS कसं डाउनलोड करायचं याच्याकडे आपण वळणार आहोतच, पण मी म्हटलं असं 31 जुलै ही तुमची ड्यू डेट असणार आहे. याच्या आत तुम्हाला तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न भरायचं आहे. तुमचे जर ऑलरेडी कोणी ओळखीचे CA असतील आणि तुम्ही त्यांच्याकडनंच इन्कम टॅक्स रिटर्न भरणार असाल तरी काहीच हरकत नाही, किंवा तुम्हाला स्वतःला खात्री असेल की मी माझं माझं इन्कम टॅक्स रिटर्न भरू शकता, उत्तम. त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवतेय की तुम्हाला येत असेल, व्हिडिओतनं शिकायचं असेल तरी उत्तम. पण काही लोक असतील की अहो आमचं इन्कम टॅक्स रिटर्न थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, थोडं कॅपिटल गेन्स पण आहे, आम्ही काही लेटेस्ट एखादं घर विकलेलं आहे यावर्षी, किंवा आमचा बिझनेस पण आहे, किंवा आम्हाला कोणीतरी CA ची मदत पाहिजे बुवा आणि आमच्या ओळखीत कोणी CA नाही, अशी केस जर असेल तर मी तुम्हाला एक गुगल फॉर्मची लिंक देते पिंड कॉमेंटमध्ये. ती गुगल फॉर्ममध्ये तुमची बेसिक माहिती भरा आणि मी तुम्हाला मदत करीन चांगल्या लोकांशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून द्यायला. सो तुम्ही हा गुगल फॉर्म फक्त भरायचा आहे आणि माझ्या टीमपैकी कोणीतरी तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेल. आता आपण आलेलो आहे eportal.incometax.gov.in वरती. ह्या वेबसाईटची लिंक सुद्धा मी तुम्हाला पिंड कमेंटमध्ये देईन. तुम्ही गुगल सर्च करून पण इकडे येऊ शकता, पण तुमच्या सोयीसाठी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिंड कमेंटमध्ये देईन. बाय the way, तुम्ही इथं बघितलं ना तर मला मगाशी वाटत होतं फक्त इंग्लिश आहे का काय, पण इंग्लिश आणि हिंदी पण आहे. पण आपलं हिंदी इतकं डेंजर असतं. परवाच आमच्या सोसायटीतल्या काकू एक आता अचानक घाबरत घाबरत आल्या आणि म्हणल्या, वो लडका जोर जोर से भाग रहा था, वो धपकन गिरा और उसके कान से भळाभळा रक्त आने लगा. असं आपलं असतं हिंदी. त्याच्यात तुम्ही हिंदीच्या उगाच काही भानगडीत पडू नका, तुम्ही आपलं इंग्लिशमध्ये चूज करा, ते जास्त सोयीस्कर पडेल आपल्याला. ओके, सो इथं तुम्ही युजर ID enter केलेला आहे. थोडक्यात पॅन तुमचा इकडे टाकायचा असतो आणि मग कंटिन्यू म्हणायचं असतं. सो जो व्यक्ती असा आहे की ज्यांनी ऑलरेडी एकदा तरी इन्कम टॅक्स रिटर्न स्वतःचं भरले, अगं तू हसू नको, तू अजूनही हसते, <laughs> मला हसू येतं ना. असो, आता तिला शांत केलंय मी, हसतील ती मगासपासून त्या हिंदी वाक्यावरच अडकलेली आहे. असो, हां, तर मी म्हणते तसं हा तुम्हाला जे आता मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस शिकवणार आहे ते अशाच लोकांसाठी की ज्यांनी ऑलरेडी इन्कम टॅक्स रिटर्न एकदा तरी भरलेला आहे, त्यांच्याकडे त्यांचे लॉग इन क्रिडेन्शियल्स आहेत अशा व्यक्तींसाठी. सो तुम्ही इथं तुमचा पॅन टाकला, कंटिन्यू म्हणला आणि मग तुम्हाला इथं तुमचं पासवर्ड टाकायचं आहे आणि मग कंटिन्यू म्हणायचं आहे. ओके, आता जर आपण इथं कंटिन्यू केलं तर तुम्हाला इथं दिसेल बघा AIS. आता मी इथं AIS वर आले, प्रोसीड म्हणले.
आणि प्रोसीड म्हटल्यावरती तुम्हाला इथं परत AIS वरती यायचं आहे. इथे तुम्हाला AIS download करायचं ऑप्शन आहे बघा. एकदा तुम्ही डाउनलोड केलं की तुम्ही म्हणू शकता हो आम्हाला PDF मध्ये डाउनलोड करायचं आहे, सो PDFला जा. आणि तुम्हाला जेव्हा हे ओपन करायचं असेल डॉक्युमेंट तर हे पासवर्ड प्रोटेक्टेड असतं आणि इथं तुमचा पॅन इथं तुम्हाला आधी टाकायला लागतो आणि मग तुमचं बर्थ इयर, बर्थ इयर नाही पूर्ण MMDD नाही नाही काय म्हणतो आपण DDMMYYYY म्हणजे काय, जर 26 जून 1986 वाढदिवस असेल तर 26/06/186 असं पूर्ण तुम्हाला टाकायला लागेल. ओके, एवढे मराठी आकडे ऐकून तोंडला काय म्हणतायत काय माहिती, काय बरोबर आहे 1986च म्हणले मी, 1980 86 झालं का? ठीक आहे, तेवढं तुम्ही समजून घ्याल की काय त्याच्यात एवढं. ठीक आहे, चला तर कळालेलं इथपर्यंत. AIS download झालेला आहे. आता AIS download झालाय म्हणून मी परत मगाच्याच आपल्या इन्कम tax च्या ई पोर्टलवरती आलेले आणि आता इथे तुम्हाला येत आहे बघा फाईल नाव. सो आता मी इन्कम टॅक्स रिटर्न माझं फाईल करायला घेणार आहे. <clears throat> इथे तुम्हाला वेगळे वेगळे मोड्स आहेत, ऑनलाईन का ऑफलाईन. आपण अर्थातच ऑनलाईन चूज करणार आहे आणि कंटिन्यू म्हणणार आहे. इथे तुम्हाला येईल की स्टार्ट न्यू, अच्छा काहीतरी एक एरर आला होता बहुतेक. स्टार्ट न्यू फायलिंग म्हणते मी. स्टार्ट न्यू फायलिंग म्हटल्यावर तो विचारतो तुम्ही कोण आहात, इंडिव्हिज्युअल आहात, HUF आहात, कोण आहात, तर तुम्ही इंडिव्हिज्युअलच आहात आणि इथं तुम्हाला कंटिन्यू प्रेस करायचं. कुठला इन्कम टॅक्स रिटर्न आज आपण शिकतोय सांगा, ITR 1 आज आपण शिकतोय. सो इथं ITR 1 म्हणून प्रोसीड विथ ITR म्हणायचं आपल्याला. आता थोडक्यात ते काय सांगताय, तुम्हाला 3 स्टेप्स फॉलो करायचे आहेत. एक म्हणजे तुम्हाला व्हॅलिडेट करायचं तुमचं रिटर्न, दुसरा तुम्हाला रिटर्न तुमचं जे काय आहे समरी जी आहे ती तुम्हाला कन्फर्म करायची आणि शेवटी तुम्हाला व्हेरीफाय आणि सबमिट your return करायचं आहे. आता हे व्हॅलिडेट your returns म्हणजे काय, आजकाल मी मगाशी म्हटलं सरकार बरीचशी माहिती वेगवेगळ्या सोर्सेसकडनं घेऊन डायरेक्टली प्रीफिल्ड येईल. तुमचं जेवढं उत्पन्न आहे, मेजॉरिटी उत्पन्न तुमचं ऑटोमॅटिकली येणार आहे, तुम्हाला टाकायची गरजच नाही, ऑटोमॅटिकली येणार आहे. पण तुम्हाला करायचं आहे का, तुम्हाला ते चेक करायचं आहे ना की जे आलेलं ते बरोबर आहे का नाही, कुठं जास्ती तर नाही ना, कुठं कमी तर नाही ना, हे तुम्हाला चेक करायचं आहे. चेक करणे म्हणजेच व्हॅलिडेट करणे. ओके, सो आधी आपण चेक करणार आहोत, कन्फर्म करणार आहोत आणि मग सबमिट करणार. So let's get started. आता इथे तुम्हाला काय दिसतंय बघा, तुम्ही का बरं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करताय, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे चेक करायचं असतं की हो in taxable income is more than basic exemption limit, माझं एक्झेम्पशन लिमिटपेक्षा जास्ती टॅक्सेबल इन्कम आहे म्हणून मी इन्कम टॅक्स रिटर्न भरतीये. 99% जण याच कॅटेगरीमध्ये बसणार आहेत, त्या 1% आपण इकडे नको जायला, आपण इकडे डायरेक्ट इकडनं कंटिन्यू प्रेस करूयात. ओके, परत इथं ओके म्हणायचंय आणि आता तो आपल्याला सांगतोय की तुमचं जे काय इन्कम टॅक्स रिटर्न आहे ते या 5 गोष्टींमध्ये आपण भागलेलं आहे. कुठल्या 5 गोष्टी? आधी तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन येणार आहे, मग तुमचं ग्रॉस टोटल इन्कम, मग टोटल डिडक्शन्स, मग टॅक्सेस पेड आणि शेवटी टॅक्स लायबिलिटी, ज्याच्यानंतर आपल्याला कळेल की आपल्याला इन्कम टॅक्स रिफंड येणार आहे का आपल्याला इन्कम टॅक्स पे करायला लागणार आहे. I hope इथपर्यंत आपल्याला कळालेलं आहे. पुढच्या भागात आपण बघूयात की एक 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 या ही सगळी माहिती आपण कशी भरत जायची.
आता आपण क्लिक करतोय पर्सनल इन्फॉर्मेशनला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमची एकदा पर्सनल इन्फॉर्मेशन इकडे चेक करून घ्यायची आहे की तुमचं नाव, आडनाव, पॅन, डेट ऑफ बर्थ सगळं व्यवस्थित आलंय का नाही. तुम्ही म्हणाला सगळं असं अंधुक अंधुक का दिसते, लोकांची माहिती आहे की नाही, तुम्हाला कशाला पाहिजे लोकांची माहिती, काय त्यांचं बर्थ डेट आणि काय वगैरे, ते सगळं ब्लर करून टाकले आम्ही. तसंच कॉन्टॅक्ट डिटेल्स पण तुम्हाला ब्लरच दिसतील, कारण तुम्हाला त्या व्यक्तीचे कॉन्टॅक्ट डिटेल्स नको आहेत ना, आपले आपले स्वतःचे कॉन्टॅक्ट डिटेल्स इकडे बरोबर आहेत की नाही बघून घ्यायचे, बरोबर. आता पुढची तुम्हाला व्यवस्थित दिसेल बघा, इथे तुम्हाला दिसेल आता नेचर ऑफ एम्प्लॉयमेंट. इकडे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे काय, तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटकडे एम्प्लॉई आहात का स्टेट गव्हर्नमेंट आहात का काय का काय. आणि जर प्रायव्हेटमध्ये तुम्ही जॉब करत असाल तर तुम्हाला अदर्स चूज करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं 139(1) चूज करायचं आहे का, कारण तुम्ही ड्यू डेट म्हणजे 31 जुलैच्या आधी किंवा 31 जुलैला तुम्ही हा रिटर्न भरताय असं आपण गृहीत धरून 139(1) म्हणतोय. ओके, असंच थोडं खालती या. त्याच्यानंतर आता महत्वाचा प्रश्न की तुम्हाला न्यू tax रेजिममध्ये इन्कम tax भरायचा आहे, इन्कम tax रिटर्न भरायचा आहे का ओल्ड tax रेजिममध्ये. आता तुम्हाला माहिती असेल तर न्यू tax आणि ओल्ड tax मध्ये टॅक्सेशनचे संबंधित वेगळे वेगळे बेनिफिट्स आहेत. मग तुम्हाला कुठलं जास्ती चांगलं, तुम्हाला कुठल्या याच्यात टॅक्सेस जास्ती वाचतील कसं बरं कळेल? आहे ना, इथंच त्यांचा इन्कम tax कॅल्क्युलेटर पण आहे, त्याच्यावर आपण क्लिक करूयात. आणि आता आपण एक उदाहरण म्हणून पकडूयात की एखादा व्यक्ती आहे ज्याचं टोटल इन्कम आपण पकडूयात 12 लाख. ओके, आणि त्याचे टोटल डिडक्शन्स जर आपण पकडले 2 लाखाचे त्याला डिडक्शन्स मिळणार आहेत. तर इथं काय म्हणतात बघा, इथं तुम्हाला ओल्ड tax रेजिम प्रमाणे 1,17,000 tax बसेल आणि हेच जर तुम्ही न्यू tax रेजिम प्रमाणे जर गेला तर तुम्हाला फक्त 93,600 पडणार आहे. तुम्ही 23,400 रुपये तुम्ही सेव्ह करू शकाल जर तुम्ही न्यू tax रेजिम ऑप्ट केली तर. ओके, सो म्हणून आता आपण जाऊयात मगाच्याच परत ह्याच्यावरती आणि आपण म्हणूयात आम्हाला काय न्यू tax रेजिममधनं ऑप्ट आउट करायचं नाही, आम्हाला न्यू tax रेजिममध्येच राहायचंय. ओके, म्हणून हे नोच राहू दे तिकडे. आपण खालती येऊ, आपल्या बँक डिटेल्स सगळ्या व्हॅलिडेटेड आहेतच. तुम्हाला अजून एखादं वेगळं बँक अकाउंट ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, अदरवाईज तुम्ही इकडनं डायरेक्ट कन्फर्म प्रेस करायचं. कन्फर्म एकदा प्रेस केलं की आपण म्हणतोय ओके, तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन जी काय आहे ती कन्फर्म झाली आहे. बघा, हे नव्हतं मगाशी, इकडे टिक मार्क नव्हतं. आता आपण जाणार आहोत ग्रॉस टोटल इन्कमवरती. आता इथं काय करायचं, तुमचा फॉर्म 16 तुमच्या जवळ पाहिजे. ओके, का? कारण तिकडनं आपण बऱ्याच काय काय गोष्टी आपण चेक करणार आहोत. ओके, इकडे तुम्ही आता फक्त जरा खालती या, हे बरेच प्रश्न उगाच असतात, हे बऱ्याच वेळेला आपल्याला काही उपयोगी पडत नाही. मी आत्तापुरती कंटिन्यू प्रेस केलेलं आहे. आता तुम्हाला इथं काय बघायचं आहे बघा, इन्कम फ्रॉम सॅलरी. ओके, हे तुम्हाला म्हटलं फॉर्म 16 बरोबर चेक करून घ्यायचंय. प्रीफिल केलेलं आहे म्हणताय ते, आम्ही आपोआप इथं आणलेले आहेत, पण तुम्हाला चेक करा बरोबर आहे की नाही. तुमचं ग्रॉस सॅलरी तुमची फॉर्म 16 प्रमाणे बरोबर आहे का नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही डिडक्शन्स आहेत ती इथं बरोबर दिसत आहेत का नाही.
हे झालं तुमचं सॅलरीचं, तुमचा पगार. <clears throat> House property, तुम्ही जर घर भाड्याने दिला असेल आणि जर तुम्ही तोही आकडा तुमच्या एम्प्लॉयरला दिला असेल तर तो पण प्रीफिल होऊन येतो. नाही तर तुम्हाला इथं ॲड करायला लागतील. इथं तुम्हाला सगळे ते डिटेल्स भरायला लागतील की तुमची हाऊस प्रॉपर्टी काय आहे, म्हणजे तुम्ही let out केली आहे का. Let out करणे म्हणजे भाड्याने देणे. सो तुम्ही let out केली असेल तर तुम्हाला हे सगळीकडे तुमचं रेंट किती मिळालं, काय मिळालं, हे सगळं तुम्हाला इथं लिहायला लागेल. ओके, पण आता आपण काही नाही असं गृहीत धरू, म्हणून मी इथं कॅन्सल करते आणि मी परत मागे येते. ओके, सो सॅलरी झाली, हाऊस प्रॉपर्टी झालं, इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस जे जे आहेत ते बरोबर आलेत की नाही बघा. एखादं नसेल आलं तर तुम्ही इथं ॲड करू शकता. इथं क्लिक करून तुम्ही लिहू शकता एखादा काही इन्कम असेल तर. नसेल तर एकदा चेक करा ग्रॉस टोटल इन्कम बरोबर आलं का नाही. सगळं बरोबर असेल तर आपण म्हणायचं कन्फर्म. कन्फर्म म्हणलं की तुम्हाला आता दिसेल, ओहो, 5 पैकी आता 2 ठिकाणी आपलं कन्फर्म आलेलं आहे. आता आपण जाऊया डिडक्शन्सकडे. आता आपण तर आहोत न्यू tax रेजिममध्ये, त्याच्यामुळे इथे डिडक्शन्स तुम्हाला फक्त 80CCD2 मिळत आहे. बेसिकली हे तुमचं जे काय एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन असेल पेन्शन स्कीमला ते इकडे येतं, पण त्याच्यातही तुम्ही एलिजिबल आहात नाही काय तुम्ही इथं बघू शकता. नॉर्मल असेल तर तुम्ही डायरेक्ट इथं कंटिन्यू प्रेस करायचं. एकदा कंटिन्यू केलं की तो तुम्हाला सांगेलच की तुम्ही कुठल्या कुठल्या डिडक्शनसाठी एलिजिबल होता काय नाही. तुमचे सगळे टोटल डिडक्शन्स जे आहेत ते बरोबर आहेत की नाही बघा. आत्ता आपल्या उदाहरणामध्ये इथं काही टोटल डिडक्शन्स नाही आहेत. तिथे हे सगळं का बरं गेलं, सगळं नो का म्हणताय ते? न्यू tax रेजिम ऑप्ट केलं ना म्हणून. ओल्ड tax रेजिममध्ये तुम्हाला इथं भरपूर डिडक्शन्स मिळू शकतात, पण ओल्ड tax रेजिमला गेलो असतो तरी सुद्धा आपली tax ची अमाऊंट जास्ती येणार होती, म्हणून आपण तिकडे नाही गेलो. न्यू tax रेजिममध्ये आपली कमी tax ची अमाऊंट येणार आहे. टोटल डिडक्शन्स ओके कन्फर्म केले, पुढे जाणार आहे आता मी. सो इथं जर तुम्ही बघितलं तर तिन्ही ठिकाणी कन्फर्म आलेलं आहे. आता आहे टॅक्सेस पेड. इकडं मी आले, tax तुम्ही काय काय तुमचा TDS व्यवस्थित झालाय की नाही एकदा बघा. तुम्ही म्हणाला हा मग आम्ही आकडा कुठून चेक करायचा, फॉर्म 16 बरोबर. तुम्ही AIS मधनं पण हे चेक करू शकता. मगाशी आपण AIS download कसा केलाय बघितला होता. इथं तुमच्या काही वेळेला असं होऊ शकतं, ग्लिच येऊ शकते की तुमचं TDS झालेलं आहे पण तो इथं दिसतच नाहीये. एक माझा मित्र सांगत होता की त्याचा एक क्लायंट आहे, त्याचा TCS tax collected at source भरपूर होता आणि तो इथं दिसतच नव्हता. सो तुमचं असं होत नाही ना बघा, एकदा क्रॉस चेक करणं खूप महत्वाचं असतं. पण जर सगळं ओके असेल तर तुम्ही इथं चक्क कन्फर्म म्हणून टाकायचं आहे. कन्फर्म म्हणल्यावर झालं बघा, 1 2 3 4 झाले. आता आलं शेवटचं टोटल tax लायबिलिटी. इथं मी क्लिक करणार <clears throat> आणि टोटल tax लायबिलिटीला ते मला सांगताय ठीक आहे तुमचं एवढं टोटल ग्रॉस टोटल इन्कम एवढं होतं आणि कॉम्प्युटेशन ऑफ टॅक्सेस तुम्हाला जर चेक करायचं असेल कुठून बरं काढला हा एवढा आकडा कुठून काढला, तर तुम्ही शो कॅल्क्युलेशन म्हणू शकता. ह्याच्यात तुम्हाला डिटेल्ड कॅल्क्युलेशन मिळेल की हा आकडा कुठून आला. हाईड कॅल्क्युलेशन करूया, तुम्हाला टोटल tax किती, सेस किती, हे सगळं इकडे येतं. इंटरेस्ट काही असेल तर हे सगळं येतं. आणि हे तुम्ही एकदा चेक केलं की तुम्ही फायनली म्हणणार कन्फर्म. ओके, कन्फर्म म्हणल्यावरती आता काय होते बघा, 1 2 3 4 5, पाचही गोष्टी आपल्या कन्फर्म झालेल्या आहेत, म्हणून आपण म्हणायचंय प्रोसीड. एकदा आपण प्रोसीड म्हणलं की ते आपल्याला दाखवतं, वाह तुम्ही एलिजिबल आहात रिफंडला. हे खूप सुखद धक्का असतो आपल्याला. इन्कम tax आपल्याला परत पैसे मिळणार असतात. इन्कम tax रिफंड आजकाल सगळं इलेक्ट्रॉनिक झालंय म्हणून खूप फास्ट रिफंड येऊ शकतो तुम्हाला. अनेक जणांच्या केसेसमध्ये महिन्याच्या आतही रिफंड आलेला मी बघितलेला आहे. नाहीतर पूर्वी you can imagine खूप वाट बघायला लागायची, कारण त्यांच्याकडनं चेक यायचा, मग तो पोस्टाने यायचा, काही वेळेला तो गहाळ व्हायचा, असे खूप भरपूर त्याच्यात गमती जमती असायच्या. पण आता काय नॉर्मल इलेक्ट्रॉनिकली तुम्हाला रिफंड येणार आहे म्हणून काही प्रश्न नाही. पण ही झाली रिफंडची केस. जर पेएबल आलं तर काय? सो त्याच्यासाठी मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट्स मी घेऊन ठेवलेले आहेत, ते तुम्हाला मी जरा दाखवते. सो आता दुसरी केस मी म्हटलं तसं काही स्क्रीनशॉट्स घेऊन ठेवले. रिफंडच्या ऐवजी काय होऊ शकतं, तर तुम्हाला पेमेंट करायला येऊ शकतं, शॉर्टफॉल येऊ शकतो. तर पेमेंट जेव्हा तुम्हाला येतं असं येतं you need to make a payment, तर तुम्हाला इथे जायचं आणि म्हणायचं पे नाव. पे नाव म्हटलं की ते म्हणतं की हे बघा, हे तुमचं असेसमेंट इयर आहे, हे तुमचं काय टाईप ऑफ मेथड आहे. इथे तुम्हाला कंटिन्यू दिसते, तुम्हाला इथे परत कंटिन्यूवर जायचं आहे. एकदा ते दाखवेल किती tax आहे, किती सेस आहे काय, परत कंटिन्यूवर क्लिक करा आणि अल्टिमेटली तुम्हाला इथं नेट बँकिंगनी करायचं आहे पे, का डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड आहे, का तुम्हाला RTGS आहे, NEFT काय, हे तुम्हाला सगळं इथं दिसेल. नॉर्मल तुम्ही कुठलंही पेमेंट करता तसं तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे. I hope इथपर्यंत तुम्हाला इन्कम tax फायलिंगबद्दलचं सगळं व्यवस्थित कळालेलं आहे. ओके, आता परत मगाच्याच केसमध्ये येऊया. तुम्हाला रिफंड जर येणार असेल तर तुम्ही खालती जायचं, इथं तुम्हाला क्लिक करायचं प्रिव्ह्यू रिटर्नवरती. ओके, प्रिव्ह्यू रिटर्नला आला की तुम्हाला इथे एक चेक बॉक्स आहे, तो तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि मग तुम्ही खालती येऊन प्रोसीड टू प्रिव्ह्यू म्हणायचं आहे. हे झाल्यावर तुम्ही जे जे आत्ता भरलं होतं ते सगळं बरोबर आहे की नाही तुम्हाला चेक करायचं आहे. इथेही तुम्हाला काही ब्लर्ड आउट दिसतील गोष्टी, कारण त्यांच्या पर्सनल डिटेल्स आहेत म्हणून. बाकी हे आकडे परत एकदा फायनली चेक करून घ्या. ग्रॉस सॅलरी बरोबर आली का नाही, नेट सॅलरी बरोबर आली का नाही, हाऊस प्रॉपर्टी इन्कम बरोबर आहे का नाही, डिडक्शन्स बरोबर आलेत का नाही, सगळं एकदा परत व्यवस्थित पेपर लिहून झाल्यावर एकदा कसा पूर्ण पेपर तपासतो आपण तसं एकदा पूर्ण पेपर परत तपासून बघायचं आहे. आणि हे सगळं झालं की खालती येऊन आपल्याला प्रोसीड टू व्हॅलिडेशन म्हणायचं आहे. ओके, सो आता इथं काही वेळेला एरर पण येऊ शकतो. एखाद्या ठिकाणी सपोज इनपुट करताना जर काही थोडं चुकलं असेल तर एरर येऊ शकेल. तर चांगली गोष्ट आहे, आधीच आपल्याला कळतं सबमिट करायच्या आधी काही एरर आहे का. सो इथं काहीतरी एक एरर आलाय, आपण ह्याला डबल क्लिक करून बघू एरर काय आलेला आहे. हे चुकून सिलेक्ट केलं गेलं होतं. हे कधी कधी ऑटोमॅटिकली पण गोष्टी सिलेक्ट होतात. तुम्ही जर बघितलं तर इथे एक नेचर ऑफ एक्झेम्प्ट अलाउन्स आहे, इथे आकडा पण आहे, इथेही सिलेक्ट झालेलं आहे पण इथं आकडाच नाही. सो हे चुकून आलेलं आहे, मी इथे हे डिलीट करून टाकते. ओके, आता मला परत ह्याच स्टेप्स रिपीट करायला लागणार आहेत. सो या एक दोन स्टेप्स तुम्हाला एक्स्ट्रा माझ्याकडनं आत्ता झालेले दिसतील. सेव्ह, मग मला परत कन्फर्म म्हणायचं आहे आणि मला परत प्रिव्ह्यू करायला लागेल आता. प्रोसीड आणि मग प्रिव्ह्यू.
Okay, proceed to preview. एवढ्या मधल्या स्टेप्स थोड्याशा रिपीट झाल्या तुमच्यासाठी. जसं मी म्हटलं असं मगाशी आपण पेपर एकदा परत तपासत होतो, आता परत पेपर तपासला आपण सगळ्या आणि मग आपण म्हणतोय proceed to validation. Validation successful. वा वा वा, बॅकग्राऊंड म्युझिक पण आलेलं आहे, टाळ्या बिळ्या सगळं आलेलं आहे, मस्त सक्सेसफुल झालेलं आहे व्हॅलिडेशन. आता तुम्हाला म्हणायचं आहे प्रोसीड टू व्हेरिफिकेशन. थोडक्यात काय, <clears throat> कुठलाही इन्कम tax रिटर्न तुम्ही जेव्हा पूर्वी भरायचा तेव्हा हाताने सही करायला लागायची शेवटी, हो हे मी सगळं केलेलं आहे, मान्य आहे मला हे सगळं. तसं आता आजकाल सही करायच्या ऐवजी तुम्ही ई व्हेरीफाय करू शकता. मग सही कशी होते? OTPद्वारे. OTP दिला म्हणजेच तुम्ही सही केली. ई व्हेरीफाय करणं प्रचंड महत्त्वाचं असतं, कारण जर तुम्ही ई व्हेरीफाय न करता जर तुम्ही ही प्रोसेस थांबवून टाकली तर याचा अर्थ तुमचा इन्कम tax रिटर्न इनकम्प्लीट मानला जातो, हा अवैध मानला जाईल, ओके, इनव्हॅलिड मानला जाईल. सो ई व्हेरीफाय नावच करा, बाकी कशाच्याही भानगडीत पडू नका. ITR V तुम्ही तेव्हाच करा जेव्हा तुमचा पॅन आणि कुठे लिंकिंगमध्ये प्रॉब्लेम येत असेल, तर शक्यतोवर नको. सो ई व्हेरीफाय नाव म्हणायचं. आता इथे जेव्हा मी कंटिन्यू म्हणेन तेव्हा तुम्हाला OTP विचारेल, OTP टाकला की झालं. जनरली मराठी चॅनलवर आपण आर्थिक व्यवस्थापन, कधी fundamental analysis, कधी टेक्निकल अनालिसिस बोलत असतो, पण आज आपण इन्कम tax बद्दल जास्ती डिटेलमध्ये बोललो. असे काही इन्कम tax वरचे व्हिडिओज तुम्हाला अजून आवडतील का नाही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला म्हणलं तसं एखाद्या CAची जर तुम्हाला मदत लागणार असेल तर तो गुगल फॉर्म भरायला विसरू नका, मी हे सगळं तुमच्यासाठी फॅसिलिटेट करू शकीन. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ते लाईक बटन हाणायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लाजायचं नाहीये का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.